नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की माझ्याकडे श्रीमंती असावी, खूप नाही पण गरज पूर्ण होईल, माझ्या मुलांच्या गरजा मी पूर्ण करू शकेल, माझ्या घरात प्रत्येक वस्तू मी आणू शकेल, माझ्या घरात जेवढे लोक आहेत त्या प्रत्येकाची हौस मौज मी करू शकेल, इतका तरी पैसा माझ्याकडे असावा. ज्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर असो त्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मला दोन घास सुखाचे मिळावे आणि डोक्यावर असणारा कर्जाचा डोंगर हा कुठेतरी संपून जावा. बऱ्याच वेळा बघा आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, कितीही कष्ट किंवा मेहनत केली तरीही आपल्या घरात लक्ष्मीच राहत नाही. असंख्य घरांमध्ये मी बघतीये की ह्याच समस्या बऱ्याच वेळा कमेंट ह्याच असतात की ताई धनप्राप्तीसाठी सेवा सांग, अशी प्रभावी सेवा सांग की आमच्या घरात पैसा येईल आणि आलेला पैसा टिकून राहील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर होण्यासाठी, आपल्या घरावरती अखंड आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद राहण्यासाठी आणि कुलदेवीच्या कृपेने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. मंगळवारच्या दिवशी तुम्हाला फक्त ही छोटी सेवा करायची आहे आणि त्याच्यासोबत हा एक मंत्र म्हणायचा आहे. या सेवेने, या मंत्राने तुमच्या आयुष्यात असणाऱ्या असंख्य अडचणी दूर होतील. ज्या काही पैशांच्या समस्या आहेत त्या कुठेतरी नष्ट होतील. पैसा येईल, आलेला पैसा टिकून राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात कुठल्याही व्यक्तीवरती जर कर्ज असेल तर ते कर्जसुद्धा कुठेतरी कमी होईल. बघा, मंगळवारचा दिवस हा लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. याच मंगळवारच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे एक एक रुपयांचे 5 सिक्के. एक एक रुपयांचे छान असे 5 सिक्के घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 5 कमळ बीज घ्यायचे आहेत. जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानात किंवा अन्य कुठली दुकानं असतील तर तिथे विचारून बघा, तुम्हाला सहज कमळ बीज मिळतील. कुणी त्याला कमळगट्टा बीज म्हणतं, कुणी त्याला कमळगट्टा मनी म्हणतं, कुणी त्याला कमळ बीज म्हणतं.
बघा, कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे. कमळ हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. कमळाचं बीज हे धनात वाढ करतं. कमळाचं बीज हे घरात प्राप्त लक्ष्मीला स्थिर करतं. म्हणून तुम्हाला 5 कमळ बीज घ्यायचे आहेत, 1-1 रुपयांचे 5 सिक्के घ्यायचे आहेत. देवघराच्या समोर बसायचं. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं. एक छोटी प्लेट किंवा ताम्हण आपल्या देवघराच्या समोर ठेवायची. शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा. तूप नाही तर तेलाचा दिवा लावायचा. बाजूला उदबत्ती लावायची. त्याच्यानंतर 5च्या 5ही सिक्के त्या प्लेटमध्ये ठेवायचे. त्याच्यावरती 5च्या 5 कमळबीज ठेवायचे. बघा, त्या प्लेटमध्ये सिक्के आणि कमळबीज दोनही गोष्टी ठेवायच्या. एक छोटीशी वाटी किंवा एक छोटी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये 2 चमचे हळद घालायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. शुद्ध पाणी जे असतं पिण्याचं, हे शुद्ध पाणी घालायचं. आता हळदीचं पाणी व्यवस्थित मिक्स करा. एखादी पळी किंवा एखादा चमचा घ्या. त्या पळीने 5 वेळा त्या कमळबीजांवरती, म्हणजे जे सिक्के आणि कमळबीज आपण ज्या ताम्हणात ठेवलेले आहे त्याच्यावरती 5 पळी हे हळदीचं पाणी अर्पण करा. हळदीचं पाणी अर्पण करत असताना तुम्हाला आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. कुलदेवीचा मंत्र तुम्हाला येत नसेल, कुलदेवी कोण आहे ते माहिती नसेल, तुम्ही नवारण मंत्र म्हटला तरी चालेल. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. हा 5 वेळा फक्त मंत्र म्हणायचा आहे. 5 पळी किंवा 5 चमचे तुम्हाला पाणी त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर एक तुम्हाला 5 मिनिटं तरी हळदीच्या पाण्यातच हे सिक्के आणि ते कमळबीज आहे ते ठेवायचे आहेत. 5 मिनिटं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 5ही सिक्के हळदीच्या पाण्यातून बाहेर काढायचे आहेत, स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि जे कमळबीज आपण ठेवले होते ते सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता देवघराच्याच समोर एखादा पाट किंवा एखादा चौरंग ठेवा. त्या पाटावर किंवा चौरंगावर एक लाल रंगाचं कापड अंथरा. छान असं एक लाल रंगाचं कापड अंथरा. त्या कापडावरती हे 5ही सिक्के ठेवा. एक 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 असे 5ही सिक्के लाईनीत त्या कापडावरती ठेवा आणि त्याच्यावरती एक एक कमळ बीज ठेवा. 5ही कमळ बीजावरती म्हणजे सिक्क्यावर ठेवलेल्या 5ही कमळ बीजावरती थोडी थोडी हळद आणि थोडं थोडं कुंकू अर्पण करा. थोडी थोडी हळद आणि थोडं थोडं कुंकू अर्पण करा. त्यानंतर थोडे थोडे अक्षदा अर्पण करा. त्यानंतर धूप दीप त्या 5ही कमळ बीजांना, 5ही सिक्क्यांना ओवाळून घ्या. एवढं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 5 छोटे छोटे कागद घ्यायचे आहेत. सफेद कागद असतात आपल्या वहीचे, तुम्ही ते घेतले तरीही चालतील. तुमच्याकडे लाल कागद असतील तुम्ही ते घेतले तरीही चालतील. कागद नाही तर तुम्ही कापड घेतलं तरीही चालेल. लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल.
आता काय करायचं आहे, तर जे 5 तुकडे आपण घेतलेले आहेत कागदाचे किंवा कापडाचे, त्या पाचही तुकड्यांवरती सगळ्यात पहिला सिक्का आणि कमळबीज उचलायचा, दुसऱ्या कापडावरती किंवा कागदावरती दुसरा सिक्का उचलून ठेवायचा, तिसऱ्या कागदावरती तिसरा सिक्का, अशा पाचही कागदांच्या तुकड्यावरती 5 सिक्के आणि त्याच्यावरती एक एक कमळबीज उचलून व्यवस्थित ठेवून द्यायचे. आता 5 सिक्क्यांच्या 5 कमळबीजांच्या 5 पोटल्या तयार करायच्या. ठीक आहे. सगळ्यात पहिली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. आपल्या कुलदेवीचं स्मरण, माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला कमलात्मक मंत्र 5 वेळा म्हणायचा आहे. व्यवस्थित ऐका, मी म्हणून दाखवते. नित्यसेवेच्या पुस्तकात, यूट्यूबला किंवा गुगलला तुम्हाला सहज मिळेल. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र म्हणायचा 5 वेळा आणि आपल्या हातात असणारी सिक्क्याची जी पोटली आहे, म्हणजे सिक्का आणि कमळ बीज असणारी जी पोटली आहे ती माता लक्ष्मीच्या चरणांजवळ, माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण करायची. पुन्हा दुसरी पोटली उचलायची, पुन्हा माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची, 5 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि माता लक्ष्मीच्या समोर ही पोटली ठेवून द्यायची. अशा 5च्या 5ही सिक्क्यांच्या कमळबीजाच्या पोटल्या तुम्हाला मंगळवारच्या दिवशी कमलात्मक मंत्राचा जप करत, अभिमंत्रित करत माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायच्या आहेत. आता तुम्हाला कमीत कमी रात्री 8, 9 किंवा एक 10 वाजेपर्यंत तरी हे पाचही सिक्के आणि त्याच्यासोबत असणारे कमळबीज माता लक्ष्मीच्या समोरच ठेवायचे आहेत. एक 10 वाजले, 10 10:30 वाजले की त्याच्यानंतर काय करायचं, ज्या 5 पोटल्या आपण माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेल्या आहेत त्यातील पहिली पोटली उचलायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची. जिथे तुम्ही तुमचं सोनं पैसे ठेवताय त्या ठिकाणी ही पहिली पोटली उचलून ठेवायची. दुसरी पोटली जी आहे ती तुमच्या घरातील करता कमावता व्यक्ती असेल, तुमचे पती घरामध्ये धन कमावून आणत आहेत, त्यांच्या पॉकेटात ठेवा. तिसरी पोटली जी आहे ही आपल्या देवघरातच ठेवा. आपलं जे देवघर आहे ज्यामध्ये दैवी शक्तीचा माता लक्ष्मीचा वास आहे, कारण तिसरी पोटली जर देवघरात ठेवली तर घरात लक्ष्मी स्थिर होईल, म्हणून तिसरी पोटली देवघरात ठेवा. चौथी पोटली जी आहे ती आपल्या स्वतःजवळ ठेवा. तुम्ही हा उपाय केलाय, भले तुम्ही मुलांसाठी केलाय, घरासाठी केलाय, पतीसाठी केलाय, कुटुंबासाठी केलाय, पण चौथी पोटली ही तुमच्यासोबत ठेवा, तरच तुम्हाला ती सिद्ध ठरेल. आणि जी पाचवी पोटली आहे कमळबीज आणि सिक्क्याची, ही आपल्या घरातील जे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघरात आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास आहे. स्वयंपाकघर जे आहे यामध्ये महालक्ष्मी, त्याचबरोबर अष्टलक्ष्मी आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा माता ह्या देवींचा वास आहे. जेव्हा तुम्ही पाचवी पोटली तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवता तेव्हा तुमच्या घरात कधीही धनधान्याचा तुटवडा पडत नाही, कधीही तुमच्या घरावरती वाईट वेळ येत नाही, कधीही तुमच्या घरामध्ये दारिद्र्य राहत नाही किंवा खूप गरिबी आपण म्हणतो ती तुमच्या घरामध्ये कधी येत नाही. त्यामुळे पाचवी पोटली ही आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. आता ह्या किती दिवस ठेवायच्या तर मी तुम्हाला सांगते, मी जवळपास 1 वर्ष पूर्ण ह्या पोटल्या माझ्या घरामध्ये ठेवते. 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ह्या पोटल्या मी बदलते. जवळपास एक 4 वर्ष आता झालेली आहेत, मी 4ही वर्ष हा उपाय केलेला आहे. तुम्हाला सांगते, जिथे आपल्या घरात अन्नधान्याचा तुटवडा पडतो हा उपाय केल्यानंतर कधीही घरामध्ये धान्याची कमतरता भासत नाही. जो व्यक्ती घरामध्ये धन कमावून आणतो त्या व्यक्तीला बरकत मिळते. जिथून मी ही पोटली माझ्या तिजोरीत ठेवलेली आहे कधीही माझी तिजोरी खाली होत नाही. जिथून ही पोटली मी माझ्या देवघरामध्ये ठेवलेली आहे कधीही माझ्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेत नाही. खूप चांगल्या पटीने अनुभव येतोय. वर्षभर किंवा कमीत कमी 6 महिने तरी हे सिक्के आणि कमळ बीज अभिमंत्रित करून या ठिकाणी आवर्जून ठेवा. नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल, प्रसन्न होईल, कुलदेवीचा आशीर्वाद राहील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये भरभरून तुम्हाला जे काही हवं आहे ते देत राहील. खूप साधा उपाय आहे, मंगळवारचा हा खास उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.